अर्धांट स्वभावाचा सावबा पण टाळकं फिरल्यागत वागत होता. डोक्यात गव्यांच्या कळपांचं भूत बसलं होतं. नुसता विषय जरी निघाला तरी त्याच्या जीवाची घालमेल व्हायची. त्यात त्याच्या बायकोनं अजून चहा केला नव्हता म्हणून त्याची तळपायाची आग मस्तकाला गेली. रखमाकडे रागाला बघत तो म्हणाला, चायला तुझ्या तास झाला चूल पेटवाया, काय लावली या नवा नवरी गंमत. रखमा म्हणाली, टाळकं बिळकं फिरलं नाही नव्ह. का असं म्हणतेस? काय होत नाही आपल्या जित्राबाला, नशिबात आहे ते पण काढून घेत नाही. तुम्ही उगा झपाटल्यागत करू नका. आज जाऊ नका राखणीला. का जाऊ नको? तुमची तब्येत काय होणार आहे? माझ्या तब्येतीला काय होणार? अगं रकमे, जित्रा पोटरीला आलंय, हाताच्या फोडावानी जपलंय मी त्याला. असं वाऱ्यावर सोडून मला झोप नाही लागणार. त्याच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. त्याच्या डोळ्यातून अश्रू गळत राहिले. तो बाहेर आला. त्यांना पाटलांचा शिवा आणि शिंद्यांचा दादू दिसला. तो त्यांच्या जवळ गेला आणि म्हणाला, कुठचा यो गव्यांचा कळप? तसा पाटलांचा शिवा किलकिल्या डोळ्यानं सावबाकडे बघत म्हणाला, दहा बारा गव्यांचा कळप आहे मर्दा. परवा हरपवड्यात होता, काल आंबारड्यात होता. उभ्या पिकावर तुटून पडतात बडवी. इतका वेळ तंबाखू मळत बसलेला शिंद्यांचा दादू डावा डोळा तिरका करत सावबाला म्हणाला, सावबा आता नंबर आपल्या गवशीचा, सावध राहिलं पाहिजे गड्या. सावबानं हे वाक्य ऐकलं की त्याच्या काळजाचा ठोका चुकला. त्याला दरदरून घाम फुटला. तो दोघांकडे बघून पचकन थुकला. त्यानं तिरस्कारानं त्या दोघांना पाहिलं आणि झपाझप पावलं टाकीत घराच्या दिशेने आला. त्याच्या मनात नाना प्रकाराची कालवा कालव चालली होती. जित्राबाच्या जीवावर पोरग्याला कर्ज काढून डीएडला पाठवलं होतं. पोरीच्या लग्नाचं कर्ज डोईवर होतं. पिकाचं संरक्षण व्हावं म्हणून माचळी मचाणावर रात्र घालवली होती. डोळ्यात तेल घालून राखणी केली होती. या विचारानं त्याचं मन पोखरून निघालं होतं. तो घरात आला. खाल मुंडी घालून मधल्या सोफ्यात बसला. तिन्ही सांज झाली. रखमानं जेवण आटोपलं. ती सावबाला हाक मारू लागली, येताय का हो जेवायला? बधीर झालेल्या कानामध्ये यातील एकही शब्द शिरला नाही. तो रखमाकडे बघत तसा आत आला. रखमाना जेवणाचं ताट पुढे केलं. त्याला जेवण गोड लागत नव्हतं. जित्राबाच्या विचारानं त्याचं मन पोखरून निघालं होतं. आड्याकडे बघत बघत जसं बसं त्यानं आपलं जेवण संपवलं आणि तो मागं सरकून भिंतीला टेकून बसला. अचानक त्याला आपल्या जित्राबाची आठवण झाली. दारात बँकेची गाडी वसुली पथकासाठी उभी आहे असा त्याला भास झाला. तो ताडकन उठला. अंगात बारीक ताप होता. खुंटीचा कंदील घेतला. स्वतःशी पुटपुटत त्यानं बालूची काड्यापेटी घेतली. कंदील पेटवला. डाव्या हातात काठी घेतली, उजव्या हातात कंदील घेतला. सावबाची घाई बघून रखमा म्हणाली, खूप थकलायसा, कुठं निघालायसा? राखणीला. धड नीट जेवला पण नाही. झालं बोलून? तुम्हाला ताप हाय, जाऊ नका.
असू दे, येरवाळी चहा घेऊन ये. एवढं बोलून तो शिवारात आला. पाय वाटेने मचानाजवळ गेला. काळाशार अंधार पसरला होता. त्यानं कंदिलाची वात थोडी वाढवली. उभी पिकं शांत झोपली होती. अचानक टिटवीचा टिवटिव आवाज उभा आकाश भेदत होता. त्यानं घटकाभरात कंदिलाची वात थोडी कमी केली आणि तो झोपून गेला. किर्र काळोख पसरला होता. अचानक कुत्र्यांनी शिवार डोक्यावर ओतलं. कुत्र्यांच्या आवाजानं सावबाला जाग आली. तो दचकून उठला. त्यानं कंदिलाची वात थोडी वाढवली. त्या किर्र काळोखात सोबतीला कोणी नव्हतं. होता तो फक्त कंदील. डोळ्यासमोर दहा बारा गव्यांचा काळा चित्रा बाबा तुटून पडला होता. त्यानं मचाणावर खाली उडी मारली आणि जीवाच्या आकांतानं ओरडला, अरे बाबांनो, अरे काय करायला लागलाय? नका र खाऊ माझं जित्राब. अरे आजच्या फोडावानी जपलंय राम्या त्याला. अरे फिरा माघारी, गरीबाची परीक्षा बघू नका. पोरगा शिकताय माझं, बँकेचं कर्ज काढलंय म्या. कळपात एका गव्यानं सावबाकडे चाल गेली. तो शत्रूचा शोध घेत तो पुढे आला. सावबाला धडकी भरली. शत्रूचा शोध घेत तो पुढे आल्यावर सावबाला धडकी भरली. त्यानं मचाणाखालची काठी घेतली. गव्यानं सावबाला केला. सावबाला प्रतिकार केला. पण पण आता कुत्र्याचं किंकाळणं थांबलं होतं. घटकाभरात सकाळ झाली. जित्राबाचा सुपडा साफ झाला होता. मचाणावर सावबा दिसत नव्हता म्हणून रखमाई पुढे आली आणि बघताय तर काय, तिच्या हातापायात वारच गेलं. एक जीव गेली काय तिच्या काळजात घुसली. धनी या एका अर्ध किंकाळीने ना समजा शिवार घुमलं. सावबा रक्ताच्या तारवाळ्यात पडला होता. शरीराची चाळण झाली होती. आतडी मातीत लोळत होती. कंदिलाची वात अजूनही मिणमिणत होती. पण आता सावबाच्या आयुष्याची वात मात्र कायमची विझून गेली होती, कायमची विझून गेली होती, कायमची विझून गेली होती. धन्यवाद.